यवतमाळच्या घाटंजी पोलीस स्टेशनमध्ये बऱ्याच कालावधीपासून विविध गुन्ह्यात जप्त करण्यात आलेल्या बेवारस वाहनावर आजपर्यंत कोणीही मालक हक्क सांगितलेला नाही. त्यामुळे अशा जप्त केलेल्या बेवारस वाहनाचा लिलाव करण्यात येणार आहे. घाटंजी पोलीस स्टेशनला बऱ्याच कालावधीपासून 68 दुचाकी व 11 तीन व चार चाकी वाहने जप्त आहे. जप्त करण्यात येऊन पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेल्या या वाहनावर मालकी हक्क सांगणारे दस्तऐवज पोलीस स्टेशनला 10 दिवसात सादर करावे, अन्यथा जप्तीतील वाहनाची बेवारस वाहने म्हणून लिलावाद्वारे पुन्हा वापर न करण्याच्या अटीवर विक्री करण्यात येणार असल्याची माहिती घाटंजी पोलीसकडून देण्यात आली आहे. जप्तीतील वाहनधारकांनी नियोजित कालावधीमध्ये दस्तऐवजासह पोलीस स्टेशनला संपर्क करण्याचे आवाहन घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी केले. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
Police station Ghatanji येथे ज्या गुन्ह्यांमध्ये गाड्या काही जप्त करण्यात आलेल्या होत्या, तसेच काही बेवारस गाड्या पोलीस स्टेशनला बरेच वर्षांपासून पडून आहेत. त्याच्यामध्ये साधारणतः 11 वाहने तीन चाकी आणि चार चाकी आहे आणि 69 वाहने दुचाकी आहेत. त्यांना दुचाकी वाहनांच्या आणि चार चाकी वाहनांच्या आम्ही RTOकडनं डिटेल्स प्राप्त करून त्यांचे जे ओनर्स आहेत त्यांना नोटीस पाठवलेले आहेत की त्यांनी त्यांची वाहने घेऊन जावे. त्याच्यासाठी त्यांना 10 दिवसांची मर्यादा दिलेली आहे. 10 दिवसांमध्ये जर यांनी हे वाहन घेऊन नाही गेले तर आम्ही ते बेवारस आहे असे समजून त्याची योग्य त्या मार्फतीनं लिलावाची प्रोसेस करून ते लिलाव करणार आहोत. तरी सर्व नागरिकांना आमचं आव्हान आहे की पोलीस स्टेशन घाटंजी येथे जे काही वाहनं लागलेली आहेत, दुचाकी, चारचाकी, त्याची यादीसुद्धा आम्ही प्रसिद्ध केलेली आहे. जाहिरातीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी चिपकवण्यात आलेल्या आहेत. त्याची खात्री करून आपण आपलं वाहन जर असेल तर ते आपण घेऊन जावं, अन्यथा त्याचा लिलाव पोलीस विभागामार्फत करण्यात येणार आहे.